दिवंगत खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांना शेवटचा निरोप देण्यासाठी उपस्थित आहेत. नांदेडचे माजी महापौर अब्दुलजी सत्तार, त्याचबरोबर माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीनिवास मोरे, बाबूरावजी गिरे, माजी उपमहापौर सतीश देशमुख हेही या ठिकाणी उपस्थित आहेत.
ज्यांची सुरुवातच ज्या ठिकाणी होऊन झाली त्या महान व्यक्तिमत्वाचा प्रवास ह्याच ठिकाणी संपतो आहे. आपल्या सर्वांच्या कर्तृत्वावर, सर्वांच्या सदिच्छाच्या बळावर, ज्यांनी आपल्या राजकारणाची समाजकारणाची सुरुवातच ग्रामपंचायतीतून केली आणि देशातलं सर्वोच्च सभागृह असणाऱ्या लोकसभेचे सदस्य झाले, तो आपल्या सर्वांचा
प्रचंड अशा या जनसागराच्या साक्षीनं.